नमस्कार मित्रांनो, कशा आहात? मजेत आहात ना? आशा करतो मजेतच असाल. तर मित्रांनो, मी नितीन जगताप स्वागत करतो तुमचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Aapla Kalla. आजच्या ब्लॉगमध्ये मी ट्रिप वगैरे काही करत नाही, मी फक्त फिरायला चाललो ते बी माझ्या मित्रांसोबत. ही माझे मित्र. आज आम्ही तमाशा पाहायला चाललेलो आहे आणि जत्रा पाहायला चाललेलो आहे. खरं तर आयुष्यात पहिल्यांदा आम्ही तमाशाचा फील घेण्यासाठी आम्ही तिथं जात आहोत. तर आम्ही चला आता निघूया आपण मालेगाव साईडला. आमच्या ठिकाणी हा एक जत्रा, अं, शनिदेव महाराजांची जत्रा आहे, तर ती जत्रा पाहण्यासाठी आम्ही जातो. तर चला निघूया. तर मित्रांनो, आजच्या ब्लॉगची सुरुवात माझा मित्र गौरव करणार आहे. तर चला बघूया ब्लॉगची सुरुवात कशी होते.
आपल्या लँड क्रुझरचे ड्रायव्हर नितीन जगताप मारुती सुझुकी कंपनीची इर्टिगा चालवताना. हो माय गॉड. आणि हे उंदरा बिंद्रा मध्ये घुसताना बघू शकतायस तुम्ही. तरी आमचे नितीन भाऊ मनावर खूप कंट्रोल करून गाडी मॅक्सिमम एकशे दहाच्या खालीच चालवत आहे. तुम्ही बघू शकता हे दृश्य. आणि हा आम्ही आता दुबईचा टोल नाका जस्ट क्रॉस करणार आहे. तुम्ही बघू शकताय टोल नाक्याची कमान येणारच आहे एक दोन मिनिटात. तुम्ही आतुरताने वाट पावा. आणि अरे बाप, बाबाकडे एकोणावीसशे नव्वद मधले लँड क्रुझर असताना ये वात. आणि बाबा आनंद घेताना बघू शकताय तुम्ही. ये वात. आमच्या बाजूला इकडे अनुबाब बनवायची कंपनी महिंद्रा अँड महिंद्रा दिसतच असेल तुम्हाला. हे इकडे आमचं एका टकल्या मित्राचं घर आहे, त्याला पायी.
तर मित्रांनो, फिरायला जाताना सुरुवातीला जी गोष्ट येते ती म्हणजे पहिले सी एन जी फिल करणं. तर आम्ही आलो होतो विल्लोळी या ठिकाणी पेट्रोल पंपावर, जिथं सी एन जी फिल करायचा होता. गर्दी खूप महामूर होती, पण आमचा नंबर लवकर लागल्या कारणामुळे आम्हाला गर्दी जास्त उभा राहता आला.
जोगिया चांदनी में कहीं जैसे खिलता गुलाल, ऐसा टुकड़ा मेरा जोगिया।
तर मित्रांनो, आम्ही दर्शनाला घेण्यासाठी आता आम्ही चांदवडला थांबलेलो आहे. मालेगावला जाताना एक आई रेणुका मातेचं मंदिर लागतं, तर त्या ठिकाणी आम्ही दर्शनासाठी थांबलेलो आहे. गाडी वगैरे लावली, आता दर्शनाला निघतोय. चला दर्शन करूया, तुम्हालाही दर्शन देतो. चला. उन्हाळ्यात काय वाटत नाही रे भाऊ, व्हिडिओत माझा फ्लॅश चालू झाला.
अरे याची सर्व्हिसिंग करून घ्या कोणतरी, लाईनर आवाज मारतोय. तुझं पाणी टाकून काम चालू राहिलं रेडिएटर मध्ये. प्रसाद जास्त खाऊ नको पप्पा, आले जेवायला थांबलेलं आपण.
आमची हे बघा, हे लहान बालिश बुद्धी बघा. झूम करो इस पे, झूम करो इस पे. किती भी मोठे होऊ द्या, आम्ही मोठे नाही म्हणणार. मोठे नाही, ऐक ना, मोठे डोकं नाही. हे बघा, परत आम्ही चाललो काय यांच्याकडे, झूम करा यांच्याकडे. हे बघा, हे लहान बालिश बुद्धी बघा.
देखो, इन, इन जैसे छुछुंदर है अपना देश में.
छिचोरेसे नाही, छिचुंदरेसे. मस्त होती रे.
ते तिकडे जायला चंद्र चंद्र भोले बाबांचं मंदिर आहे.
गेलं गेलं.
तर काहीच आपण आलेलो आहे देवीच्या दर्शनासाठी, तुम्ही बघू शकताय.
अरे बा, थंड पाणी टाकायचं म्हणजे आता मा असं वाटतंय.
हातपाय वगैरे धुवून घ्या.
देवी माता मी काही करेल नाही.
कॅमेरामॅनला पायवरती ठेवलेला आहे आम्ही.
एवढं
आजची ब्लॉगिंग जो करतोय हिला ओळखला तो का हिला दोन महिन्याला?
नाही, सात दिवसापासून आंघोळ नाही केली, सातव्या दिवशी देवीच्या दर्शनासाठी काही ते पण नाटक.
रेणुका माता की.
जय.
तर मित्रांनो, महाराष्ट्रातील जे काही साडेतीन शक्तिपीठ आहे त्या साडेतीन शक्तिपीठामधलं हे एक शक्तिपीठ आहे. चांदवड येथील श्री रेणुका माता मंदिर आहे, हे एक शक्तिपीठ आहे. तुम्ही दर्शन घेऊ शकता त्याचं, जसं बघू शकता तुम्ही. हे एक आईचंच रूप आहे, मायादेवी. आमचे आराध्य दैवत हनुमानजी. हनुमान संकट बोलला असं मग बापरे.
गाडीला माळ होतो
माळ विचारून पाहिजे, देतील ना माळ, देतील ना.
देतील ना, देताना ते तू पाहिजे असेल तर सांग त्यांना.
आता सारखं रे. तर मित्रांनो, आम्ही दर्शनासाठी आलो तर दर्शनाला जास्त काही गर्दी नव्हती, त्याच्यामुळे आमचं दर्शन एकदम फटक्यात झालं. म्हणजे निव्वळ दोन ते पाच मिनिटात आमचं दर्शन झालं. दर्शन घेऊन आम्ही बाहेर आलो, मंदिराच्या गाभाऱ्यात बसलेलो आहे. आणि असं म्हणतात की देवाच्या गाभाऱ्यात आल्यानंतर एक दोन मिनिटं शांततेत बसवतो. आम्ही गा- तेच बसण्यासाठी आम्ही थोडंसं शांततेत बसले. देवीचा प्रसाद म्हणून आम्ही तिथून एक अ, हार मागून घेतला गाडीसाठी. आता आम्ही सगळे बसले, दर्शन वगैरे झाले, शांततेत बसूया थोडंसं. त्याच्यानंतर परत आम्ही आमच्या प्रवासाला निघूया. तर मित्रांनो, मंदिराच्याच बाहेर हे काही स्टॉल वगैरे लागेल असतात, जिथे देवीसाठी आपण हार वगैरे किंवा शालू वगैरे घेऊ शकतो. देवीला जर साडी वगैरे चढवायची असेल तर साडी वगैरे इथून भेटतं तुम्हाला. अं, हे पूर्ण स्टॉल आहेत. आम्ही जास्त म्हणजे खूप वेळ झाला तर आम्हाला, त्याच्यामुळे काही स्टॉल बंद झालेले आहे आणि बाकीचे बंद करायच्या टायमिंगला आलेले आहे. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने पुढं पेढ्यांच्या वगैरे दुकानाचं आपल्याला प्रसाद वगैरे घ्यायचा असेल तर पुढं पेढे वगैरे पण होते, तर तुम्ही तिथून पेढे वगैरे पण घेऊ शकतात. दर्शन घेऊन आम्ही आता परत निघालो. आता इथून जवळ जे अजून गणपतीचं मंदिर होते, ते गणपतीच्या मंदिराचं जाऊन दर्शन घ्यायचे. दर्शन घेऊन मग आम्ही परत आमच्या आमच्या गावाकडे निघू. चला परत आता गणपती मंदिरात. तर मित्रांनो, आम्ही निघालोय. आम्ही आता वेळेअभावी सात वाजून गेलेले, अंधार पण पडलेले आणि पुढे जाऊन ती जत्रा पण भेटली पाहिजे. त्यामुळे आम्ही सध्याला तरी जे गण गणपती मंदिर करणार ते गणपती मंदिर सध्याला स्किप करतोय. डायरेक्टली जायचं तयारी करतोय, डायरेक्टली आम्ही जातो. येताना आम्ही पुन्हा एकदा गणपती मंदिर पण करू आणि त्याच्यानंतर परत मंदिरात इथे येऊन दर्शन पण घेऊ. तर आता सध्याला तरी आम्ही या विषय इथं स्किप करतो की गणपती मंदिर आता नाही करायचं, आता डायरेक्टली आपण गावात जाऊ. घे वरती, घे फिरव वर. हा,
छत्रपती शिवाजी महाराज के.
तर मित्रांनो, ही आमच्या गावाची कमान आहे आणि आत्ताच आम्ही गावाची कमान क्रॉस केली आणि गावात घुसले. तुम्ही बघू शकता, हे आमचं गाव आहे.
तर मित्रांनो आम्ही फायनली आता घरी पोहोचलोय. किती वाजले रे आता? आठ वाजले ना? जवळपास साडेआठ वाजलेले. साडेआठच्या दरम्यान आम्ही घरी पोहोचलो. आता फ्रेश वगैरे होतो, जेवण वगैरे करतो, त्याच्यानंतर आम्ही डायरेक्टली जातो डायरेक्टली जत्रेत. जत्रेतला काय व्ह्यू वगैरे असेल ते दाखवल, तोपर्यंत खाऊन पिऊन घेतो, भेटूया. हे बघा थकेल डबरं आमची. ठीक आहे, भेटूया जत्रेत आता.
फ्रेश आहे.
काय का बरं?
एक मिनिट दाखव आमची मेड. तर मित्रांनो आमचं जेवण वगैरे झालेलं आहे आणि आम्ही आता निघालेलो आहे. आमचे फायनल जे आमची ज्या गोष्टीसाठी आम्ही बाहेर निघालो होतो त्या गोष्टीसाठी आम्ही निघालेलो आहे जत्रा. बघू शकतो तुम्हाला मागून जत्रेचे थोडे काही दृश्य दिसत असतील. तर आम्ही निघालोय. चला शेवटचा पर्याय आपला आता फक्त जत्रा आहे. मेरे ढोलना.
तुला कोण द्यायचं का कपाळावर टिंब काढायचं का?
मित्रांनो रात्रीचे सव्वा दहा वाजले ते दहा वाजता आमच्या इथली जत्रा बंद होऊन जाते, त्यामुळे आम्हाला जत्रेचा आस्वाद काही घेता आला नाही. हा पण थंडी जास्त वाजत होती, त्यामुळे तिथं गरम दूध वगैरे वाटप चालू होतं, तर आम्ही दूध वगैरे घेतलं. बघू शकता तुम्ही जत्रेत मागून सगळी शांतता आहे, अंधार वगैरे झाले, लाईट वगैरे सगळे बंद आहे. तर तुम्हाला दिसत असेल जत्रा बंद आहे. हे आमचे अक्षय शेठ गरिबांची मदत करताना.
किन्नर आहे बरं का, तिकून दोन नंबर पुढे.
सरबडत सरबडत
फक्त यांचं दुखतं, तुमचं गळत असेल ना डोळ्यात, डोळ्यातलं पाणी.
हा ते का का नाही नाही, चष्मा आहे मला.
बरं का परत.
चष्मा आहे मग खालून गळत असेल नाकातून.
हा हा कुठे
या दिवसात जास्ती गळतं ना.
पहिले गयाना बराच अनुभव दिशील ना बरं का मला.
अहो नावा देऊ दवाखाना आहे हो.
हो काका, तुलेच लय जाऊ रे काका.
आप टेन्शन घेऊ नका, टेन्शन घेऊ नका. लवकरात लवकर आम्ही तुमच्या हातात डेड बॉडी देणार आहोत.
हा हा डेड बॉडी.
आपलं ट्रीटमेंट करून देणार, ट्रीटमेंट करून देणार.
काय याचे
राणी.
दगडात नाचता लागेल.
बावलं
काय झालं?
मोकर गरजे.
काय झाले?
अहो, आता आता डिलिव्हरी झालेला आहे ते.
हा.
हा, नाडी कापली नाही अजून.
ए, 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 सिस्टर, अरे नाडी नाही ती. ओ,
नाडी राहिली, नाडा हातात आला. मागे कुठे अटकली का?
ए!
हा? दा- दाताने तोडला जात नाही तो. हा, त्याला कैची लागते.
हे असं कसं झालं? टेन्शन कोमात ना डॉक्टर जमा.
आता बरोबर आहे.
हा, टेन्शन घेऊ का- घेऊ नका.
एक एक काम करा, आधी डॉक्टरची ट्रीटमेंट करा.
हा, त्यांची ट्रीटमेंट आहे ना आपल्याकडे, औषधी आहे.
तर सुमारे रात्री दोन ते अडीचच्या दरम्यान आम्ही तमाशा संपवून घरी आलो. झोप लागत नव्हती, त्या कारणामुळे आम्ही रात्री शेकोटी वगैरे करून बसलो. मित्रांनो, हे सकाळचे दृश्य तुम्ही बघू शकता, हे कपल बघू शकता तुम्ही, made for each other, Akshay आणि गौरव. एकमेकांचं प्रेम होतू चाललंय दोघांवर. गुड मॉर्निंग मित्रांनो, सकाळचे सव्वा नऊ वाजले. रात्री आम्ही शेकोटी वगैरे करून किमान पाच साडेपाच पावणे सहाच्या दरम्यान सकाळी झोपलो. तोपर्यंत गप्पा वगैरे मारल्या, सगळेजण मजा मस्ती करत होते. त्याच्यानंतर झोपलो. आता सकाळचे सव्वा नऊ वाजले आणि आम्ही आत्ता उठलोय. शेतात आहे, थंडी महामूर होते एकदम. तरी जर बघितलं गेली आपली जी नाशिकची थंडी आहे त्या मानाने गावाकडची थंडी काहीच नाही. शेतात झोपण्याचा एक वेगळाच आनंद होता सगळ्यांचा. आता सकाळी उठले आणि आता आम्ही आंघोळीसाठी एवढ्या थंडीत चाललोय विहिरीवर. तुम्हाला एकदा सकाळ सकाळचा नजारा दाखवतो.
बघितलं असेल तुम्ही मित्रांनो, सकाळी सकाळी शेतात आम्ही आता निघालो. चला जाऊया आपण विहिरीत. काय जाय हा हायला बोराचे झाड, बोर पडले मस्त.
पाहिलं त्या पुरीने पॅन्ट पुरा बोसड आला.
तर मित्रांनो ही बघा ती ही विहीर आहे. याच विहिरीत आंघोळ करायची आहे. कार भाऊ पाणी तिथलं खराब आहे.
हो खरा काल ते एक एका जणाला तो उडी मारू दे फक्त.
आता बघ
सोन्या
सोन्याला मध्ये काय मध्ये काय मध्ये काय त्याला.
त्याच्यामुळे लय
हो भाऊ, तो संध्याकाळपर्यंत बी शिकणार नाही.
ये अमेरी.
तर फायनली मित्र सकाळी सकाळी आम्ही विहिरीत आंघोळी वगैरे करून झालेले, फ्रेश वगैरे झालेले. आता डायरेक्टली आम्ही भाऊच्या घरी चाललो. तिथं थोडंफार काही खाऊन पिऊन फ्रेश होऊन परत एकदा डायरेक्टली जत्रेत जातो. तर चला डायरेक्ट आपण आता भेटूया डायरेक्ट जत्रेत. चलो. तर मित्रांनो आम्ही घरी आलो, जेवण वगैरे झालं, फ्रेश वगैरे झालो आहे, तयारी बियारी करून आता निघालो आम्ही आता परत जत्रेसाठी. जत्रेत आज काय स्पेशल? जत्रेत आज स्पेशल दिवसभर कुस्त्या आहे, तर कुस्त्या वगैरे पाहू, जत्रेचा आनंद घेऊ. त्यानंतर परत संध्याकाळी आपण जाऊ जत्रेत, मग जे काही पाळणे वगैरे असेल त्याचा पण आनंद घेऊ. चला आता डायरेक्ट भेटूया आपण जत्रेत.
पाहिजे असे हलगी वाजली पाहिजे, नाहीतर कावड निघाल्यासारखी हलगी वाजवू नका.
तर मित्रांनो फायनली आम्ही जत्रेत आलेलो आहे. जत्रेत आता या ठिकाणी कुस्त्या चालू आहे. तुम्हाला आवाज येत असेल, तुम्हाला अंदाज आला असेल, तिथं कुस्त्या चालू झालेल्या आहे.
कार कार वाजली पाहिजे हलगी, हलगी घुमली पाहिजे.
तर तुम्हाला लाईव्ह कुस्त्या मी दाखवून देतो आता.
ऐंशी वर्षाच्या म्हाताऱ्याला करंट आला पाहिजे.
मॅचेस जसं चालू होतील तसं तुम्हाला व्हिडिओ दाखवतो, कुस्त्या वगैरे कसे होतं काय होतं.
विजय झाला. शबास, हरणासारख्या उड्या मारा लागला. तुमच्या काळ्या शर्टासारखा त्याचा कलर दिसायला लागला आहे. हम काले है तो क्या हुआ, दिल वाले है. हा, पंढरपूरच्या पांडुरंगाला गेला होता का नाही? लाखाने मिठ्या घेतात पांडुरंगाच्या पायावरती.
भले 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 वा देते, माती घडवते. मातीशी नातं ठेवा आणि मातीमध्ये खाली बसा. हो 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 शेटा हो हो हो.
पेट्रोल पडले नाही सोडणार
दादू नंतर कुस्ती लावणार नाही विनंती करू हात जोडतो, नंतर
असं करू का तुमच्या नावाने करू आता नाही म्हणून राहिले तुम्ही.
अडीच हजार रुपये.
काय माणूस आहे का दादा तुम्ही? तुमच्या नावाने अर्धा तास फोन करू राहिलो मी. आता तुम्ही म्हणता मी लावत नाही कुस्ती.
हे पहा, पैलवानाची एका बॅग हरवलेल्या राखाडी कलरची आहे. पैलवाना हा प्रशांत कमी करा. चला आता पैलवान जादा झाले आहेत. सहा कुस्त्या लावा, बाकीचे खाली बसा. आणि त्या हर्षदाची एकच कुस्ती. कुमारी हर्षदा बबी सोनवणे, कांस्य पदक, महाराष्ट्र राज्य. एक हजार रुपये इनामाला कुस्ती लागते. पलीकडचे महिला पैलवान आहे का पलीकडचे सुद्धा? हो, थांबा की हलगीवाले. हो थांबा थोडं, थांबा थोडं, कॉमेंट करू द्या कुस्तीची. कुस्ती अतिशय चांगली चालू आहे. इंडियाचा कास्ट्यूम घातलाय तिला बबीना. कळवाडी गावचं भूषण आहे. एक चांगली समाजा दोरी पटकाली आणि आडव्या हाताची पकड चालू झाली. पकड आहे. आता जो सांड काढण्याचा प्रयत्न आहे. कुमारी हर्षदा सोनावणे कळवाडी. पंचाचा दिलेला पुढचा. वा शाबास. टाळ्या पाहिजे की टाळ्या.
तर मित्रांनो, आम्ही फायनली आता जत्रेच्या संध्याकाळच्या टायमाला आलेलो आहे, जिथं जत्रा पूर्णपणे झाली तुम्ही बघू शकता. आणि जत्रा पूर्ण फिरवण्याच्या आधी मी तुम्हाला सगळ्यात पहिले आत्ता सुरुवातीला कुस्तीचा दौर दाखवतो. जो कुस्तीचा दौर माझ्या मागे चालू आहे, शेवटचा दौर चालू आहे. सगळ्यात मोठमोठ्या ज्या कुस्त्या असतात, लांब लांबचे जे मोठे मोठे पैलवान आहेत त्या पैलवानांची ही कुस्ती आहे, तर तीच कुस्ती तुम्हाला दाखवतो. चला लवकरात लवकर आपण कुस्ती पाहू शेवटची.
कुस्तीचं मैदान, कळवाडी तालुका मालेगाव जिल्हा नाशिकचा कुस्तीचा मैदान, रंगलेला कुस्तीचा मैदान. शनिदेवाची यात्रा आणि त्यानिमित्त घेतलेला कुस्तीचा मैदान. अनादी कला बोसाली कुस्तीची परंपरा. रामायण घ्या, महाभारत घ्या, कुराण घ्या, बायबल घ्या. मारेगा जोर तो बनेगा मोर.
प्रशांत पैलवान डाकू झाली आता बंद कुस्त्या.
हो शबास आहे, शबास.
हा शेवटची ठेवा, आता आधी झालं, बंद करा आता, गण होऊन गेलं. शेवटची कुस्ती करा. आवर टायमिंग झाला ना, टायमिंग झाला, निवेदन नाही, टायमिंगच्या बाहेर गेलो, टायमिंग भरपूर झाला बॉस.
वा. हा, पलीकडे मध्ये कुस्ती आहे का सैनिक? हा, कुस्ती आता सुरू करा. फोटो भरपूर झाले. एकवीसाव्या शतक.
तर मित्रांनो, फायनली कळवडी गावातली शेवटची आणि फायनल कुस्ती, अकरा हजाराची कुस्ती, जे दोन दोन महत्वाचे पैलवान आहे ज्यांच्यासाठी सगळी गर्दी जमा झालेली.
वा,
तुम्ही गर्दी पाहू शकता माझ्या मागे किती गर्दी आहे.
ललित दिसले
एवढी संपूर्ण गर्दी फक्त या दोन पैलवानांसाठी आहे.
यांच्या शुभास्त कुस्ती लागायला लागली.
त्यांची शेवटची कुस्ती आहे, तर ती आता आपण पाहूया कशी होती.
दोघांना दोन्ही हातात धरा. गणेश वायकर हात वरती करायचा. गणेश वायगावकर हात वरती करा. शबास आहे. वा, पुरे उंची लाभलेला पैलवान आहे. आणि समाधान आडगावचा पैलवान हात वरती करा. शबास आहे. सुंदर तब्येतीची पोरा. नाम संकीर्तन सागर पुरुषोत्तम जळशील पापी जन्मांतरी. आवाज आहे ना जनता जनता मैदानाला आला. बजरंगबली की. भीमरूपी महारुद्र वज्र हनुमान मारुती वर द्यावे अंजनी सुता रामदूता प्रभंजना. बोल बजरंगबली की. शाबास. हलगेवाले अवघा तुमतुमला कळवाडे अवघा रंगला घाला रंगला पैलवान त्या बाजूला कुस्तीमध्ये गणेश वायगावकर.
काही मिनिटाच्या आत विजय झाला आणि शबास त्याचा कौतुक आहे. पुरी उंची लागलेला गणेश या कुस्तीमध्ये विजय झाला आणि समाधान आडगाव त्याच्यावरती मात केली. अकरा हजारची बक्षीस निकाली झाली. शबास.